नमस्कार मित्रांनो, जाणून घेऊया आजच्या ठळक व झटपट बातम्या. परंतु तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या. तुरीचा दर अकरा हजारांच्या पुढे. भारताला यंदा आयात तूर सुद्धा महाग मिळत आहे. आयात तुरीचा सरासरी भाव हा नऊ हजार ते दहा हजार रुपयांच्या दरम्यान आहे. त्यामुळेच पुढील हंगामातील तूर हाती येईपर्यंत तुरीचे भाव हे तेजीत राहतील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. सणासुदीच्या काळामध्ये तुरीच्या भावाला चांगलाच तडका मिळू शकतो, पण दरात सुद्धा काहीसे चढ उतार सुद्धा बघायला मिळतील असा अंदाज तूर बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. कोट्यापेक्षा जादा साखर विक्री पडली महागात, केंद्राने पासष्ट कारखान्यांचा घटवला कोटा. साखर कारखान्यांनी दिलेल्या कोट्यांपेक्षा जादा साखर विकल्याने केंद्राने मे महिन्याच्या पासष्ट कारखान्यांचा कोटा कमी केला आहे. पात्र कोट्यांच्या पंचवीस टक्के साखर कमी देऊन केंद्राने या कारखान्यांवर साखर कोटा कपातीची कारवाई केली आहे. अस्थिर धोरणामुळे स्पर्धक कांदा उत्पादक देश मालामाल. केंद्र सरकारचे धोरण कांदा उद्योगाच्या मुळावर. जगभरामध्ये भारतीय कांद्याला मागणी आहे, मात्र केंद्र सरकारच्या अस्थिर धोरणामुळे कांदा उत्पादक व्यापारी व निर्यातदारांना सातत्याने फटका बसत आहे. कोकणातील रानमेवा हंगाम लांबणीवर. कोकणातील रानमेव्याला बदलत्या वातावरणाचा फटका बसला असून करवंद, जांभूळ, चारोळी, रायवळ, आंबा यासह विविध रानमेवा हंगाम यावर्षी लांबलेला आहे. सूर्य तडपल्याने होरपळ वाढली. मालेगाव जेऊरला उच्चांकी चौवेचाळीस अंश तापमान, उष्ण लाटेचा इशारा. उष्ण लाट व उष्ण व दमट हवामानाचा इशारा असलेले शहर बघा. ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुणे, नगर, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, जालना, नांदेड. बेचाळीस अंशापेक्षा अधिक कमाल तापमान असलेले ठिकाणे बघा. मालेगाव, जेऊर, जळगाव, वाशिम, सोलापूर, नांदेड, अकोला, ब्रह्मपुरी. येडगाव प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांसाठी धरणात पाणीसाठा राखून ठेवावा. येथील कुकडी पाटबंधारे विभाग क्रमांक एक कार्यालयावर मोर्चा. त्याकरता तलाव जिवंत, जैवविविधतेचे संवर्धन, पूर्व विदर्भातील महिलांची अनोखी मोहीम, मत्स्यपालनातून उत्पन्नाचाही स्रोत विकसित. मुंबईसाठी बावीस दिवस धोक्याचे. यंदाच्या पावसाळ्यात चार पॉईंट पाच मीटरपेक्षा अधिक उंचीच्या लाटा. भरतीच्या मोठ्या लाटा कधी, वार, तारीख, वेळ, उंची मीटरमध्ये तुम्ही इथे बघू शकता. भुये भुयेवाडीतील शेतकऱ्यांचा निवडणुकीवर बहिष्काराचा इशारा. पन्नास गावांची तहान सहासष्ट टँकरने, पन्नास गावांची चोपन्न विहिरी अधिग्रहणावर. पर्जन्यमानात घट. फुलंब्री तालुक्यात पाच वर्षानंतर प्रथमच यंदा टँकरवर भिस्त. हजार एकोणीस नंतर प्रथमच यंदा टँकर सुरू. गरीब शेतकऱ्यांना मिळेना योजनेचा लाभ, धडदांडग्यांची होते चांदी. काळात चारा छावण्यांकडे दुर्लक्ष, अधिकाऱ्यांना पैसे देऊन योजनेचा लाभ. शेतकऱ्यांना मोठा फटका. शेतकऱ्यांना दोन हजार रुपये दिले जाते, मात्र शेतकरी खते, बी बियाणे यांचा स्वतंत्र जी एस टी या सर्व कचाट्यात सापडलेला आहे.
यावर कुणीच बोलत नाही. शेतीमालाला हमीभाव हवा ही अनेक वर्षापासूनची शेतकऱ्यांची मागणी प्रलंबित आहे. महाराष्ट्रात रणसंग्रामात मोदी विरुद्ध पवार वाकयुद्ध. दुष्काळी भागाला ज्यांनी पाण्यासाठी वणवण करायला लावली त्या नेत्यांना शिक्षा द्या असे मोदींनी म्हटले. यावरती शरद पवारांचे प्रत्युत्तर असे आले की होय, माझा आत्मा अस्वस्थच, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नासाठी तसेच महागाईसाठी माझ्या बोटाला धरून राजकारणात आलेले आता माझा आत्मा भटकता असल्याचे बोलत आहेत, परंतु माझा आत्मा स्वतःसाठी नाही तर शेतकऱ्यांच्या हिताचे प्रश्न सोडवण्यासाठी अस्वस्थ झाला आहे असे शरद पवारांनी म्हटले आहे. जामखेडमध्ये आठ हजार आठशे एकवीस शेतकऱ्यांना चौऱ्याहत्तर कोटींच्या पीक कर्जाची वाटप. जामखेड तालुक्यातील नऊ हजार एकशे सत्तावीस पैकी आठ हजार आठशे एकवीस सभासदांना चौऱ्याहत्तर कोटी पासष्ट लाख पीक कर्जाचे वाटप करण्यात आले आहे. उर्वरित तीनशे सहा सभासदांना कर्ज वितरण करण्याची प्रक्रिया सुरू असल्याची माहिती जिल्हा बँकेचे संचालक अमोल राळेभात यांनी दिली आहे. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करून घ्या.